मित्रांनो, सध्या एकनाथ शिंदे आणि nana patole यांचा एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. व्हिडिओतील आवाज अस्पष्ट असला तरी या दोघांच्या संभाषणाचा विषय मराठा आंदोलन आणि मनोज जरांगे पाटील असल्याचे प्रथमदर्शनी सूचित होत आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये नेमकं काय घडलं आहे हे आपण पाहूया. मित्रांनो, आजपासून विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा प्रारंभ झाला. आजच्या दिवसाचे कामकाज संपल्यानंतर विधानभवनाच्या आवारात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि nana patole यांची भेट झाली. या दोघांच्या गप्पा सुरू झाल्या तेव्हा nana patole यांनी मुख्यमंत्र्यांना मजेत विचारले की हे काय चाललंय? त्यावर एकनाथ शिंदे यांनी क्षणाचाही विलंब न लावता म्हटले की मर्यादेच्या बाहेर गेला की कार्यक्रम करतोच. nana पटोलेंनी त्यावर तात्काळ प्रतिप्रश्न केला, मला सांगा तुम्ही त्याला वाढवलं ना? असे नाना पटोलेंनी विचारलं. त्यावर शिंदे यांनी तो सामाजिक कार्यकर्ता होता तोपर्यंत ठीक होते असे म्हणत काढता पाय घेतला. एकनाथ शिंदे यांच्या या वक्तव्याचा रोख मनोज जरांगे यांच्या दिशेने असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. यावरून मराठा आंदोलक सोशल मीडियावर एकनाथ शिंदे यांना लक्ष्य करताना दिसत आहेत. एकनाथ शिंदे यांच्या संभाषणाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर काँग्रेस पक्षाकडून एक ट्विट करण्यात आलं आहे. यामध्ये म्हटलं आहे की कार्यक्रम म्हणजे काय समजायचं साहेब? मुख्यमंत्री साहेब, ही धमकी आहे का? उद्या जर जरांगे पाटलांचा जीव गेला तर मुख्यमंत्री जबाबदार असणार का? असा सवाल उपस्थित करण्यात आला आहे. यावर आता मुख्यमंत्री शिंदे आणि भाजपचे नेते काय प्रतिक्रिया देतात याकडे सगळ्यांच्या नजरा लागल्या आहेत. तर मित्रांनो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळविण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.